झोप लागेल त्याला वारंवार इकडून तिकडे पैसा लागेल की बाबा माझं काय होईल कारण जेव्हा एखादा नवरदेव लग्नाला तयार नसते तरी जबरदस्तीनं बोल्यावर नेऊन ज्याला बाशिंग बांधून हार घालते तशी परिस्थिती समोरच्या उमेदवाराची आहे आणि अशा परिस्थितीत लग्न जबरदस्तीनं केलं म्हणजे काय परिस्थिती होती आपल्या सगळ्याला माहिती आहे तो संसार काही शिकत नाही तो संसार अर्ध्यात मोडला जातो अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्या समोरच्या उमेदवाराची आहे आणि हे करताना कालही सभा झाली या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आले प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आले आणि उमेदवारी अर्ज आम्ही देखील भरायला कलेक्टर ऑफिसला गेलो होतो सुभाष भाऊ होते अडवाले सर म्हणजे सुभाष भाऊ आम्ही राजूभाऊ झोले सगळेजण आम्ही होतो पण उमेदवाराच्या चेहऱ्यावरती आताच बारा वाजून होते आणि ते बारा वाजलेले पाहिल्याबरोबर मी सुभाष भाऊला म्हणलं की सुभाष भाऊ विजय हा आपला नक्कीच पक्का आहे कारण उमेदवाराच्या चेहऱ्यावर बारा आजच वाजून आहे आणि कालच्या देखील सभेतले लोक आपण बघितले असेल आणि आजच्याही सभेतले लोक बघितले कालच्या सभेत आलेले सगळे लोक हे मजूर वर्ग होता त्यांना पैसे देऊन आणले त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं की उमेदवार कोण आहे आणि त्या सभेतले अनेक लोकांना आम्हीही गाडीतून तिथूनच गेलो आम्ही विचारलो की बाबा मत कोणाला देणार ते तेच बोलले की पैसे मिळाले दिवसभराची रोजी मिळाली म्हणून आलो पण काही आमच्या हक्काची आहे आणि मतदान हे काहीलाच करणार त्याच्यामुळे मला कालच पूर्ण विश्वास होता की बऱ्यापैकी चांगले लोक आजच्या या सभेला येईल हे करत असताना मी मनापासून पक्षश्रेष्ठीचं आदरणीय आमच्या मॅडम असतील राहुलजी असतील तर आज खर तर विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांनी भाषणात देखील सांगितलं की जातीच्या भरोशावर किंवा अश्रू ढाडून कोणाला मतदान मिळत नाही करतर सुधीर खूप आदर करत होती पण एका विधवा महिलेच्या अश्रूवर असंवेदनशीलपणे असं काही वक्तव्य ते करल याची कल्पना